नमस्कार प्रेक्षकांनो, swarg marathi ह्या चॅनलवर तुमचं स्वागत. आज आपण पाहणार आहोत लग्नानंतर होईलच प्रेम ह्या मालिकेचा रिव्ह्यू. प्रेक्षकांनो, आजच्या रिव्ह्यूमध्ये आपण असं पाहणार आहोत, नंदिनीने काउन्सिलरला घरी बोलवलेलं आहे. तर काउन्सिलर आता पिहूबरोबर रूममध्ये असतात. तर दोघीच आता रूममध्ये असतानाच पिहूची काउन्सिलर आता पिहूला काही प्रश्न विचारत असते की तुला मी आता काहीतरी गेम खेळणार आहो आपण आणि त्या गेममध्ये तुला काही प्रश्नांची उत्तरं द्यायची आहेत. मग आता पिहूचा त्यांना अंदाज लावायचा असतो, म्हणूनच त्यांनी एक गेम खेळायचं ठरवलेलं असतं. तेव्हा आता काही कार्ड्स असतात, त्या कार्ड्सवरती असे नावं असतात, भीती, मस्तर, राग, प्रेम, लाज, आनंद असं बरंच काही काही लिहिलेलं असतं. आणि एक एक शब्द घेतल्यावरती पिहूला काही काही नावं घ्यायची असतात. त्याचवेळी आता जेव्हा राग असं नाव येतं तेव्हा ती घाबरलेली असते आणि मग ती भीतीचं कार्ड उचलते आणि त्या काउन्सिलरच्या हातावर ठेवते. आता भीती म्हटल्यानंतर काउन्सिलरच्या एक गोष्ट तर लक्षात येते, ती म्हणजे पिहूला कसली तरी भीती भरलेली आहे आणि म्हणूनच तिच्या वागण्या बोलण्यात असा बदल झालेला आहे. तेव्हा आता ते अजून तिला प्रश्न विचारू लागतात. त्यावेळेला आता पिहू खूप घाबरते, कारण काउन्सिलर तिला डायरेक्ट असं विचारते की भीती, तुला कोणाची भीती वाटते, तू मला नाव सांग, मी त्याच्यावर तुला सोल्युशन देणार आहे. पण पिहू खूपच घाबरते, कारण वसुआत्याने तिला असं बजावून सांगितलेलं असतं की तू जर माझं सत्य घरातील कोणाही व्यक्तीसमोर आणलं किंवा माझं सत्य जर घरात समजलं तर घरातल्या सगळ्यांना मी हाकलून देईल, त्यांना मी घरातून हाकलून देईल, कारण हे घर माझ्या नावावर आहे. त्यामुळे पिहू, तू बोलताना विचार करून बोलायचा, यापुढे माझं सत्य कोणालाही सांगायचं नाही, ही गोष्ट फक्त तुझ्यात आणि माझ्यात राहील, समजलं? असं ताकीद देऊन त्यांनी पिहूला एकदम बजावून सांगितल्यामुळेच पिहू आता तोंड बंद करते, कारण तिला ते आठवत असतं. मग इथे काउन्सिलरमध्ये काय गं पिहू, का बोलत नाहीस तू माझ्याशी? हे बघ, तू जर माझ्याशी बोलली नाहीस ना तर मला कसं समजणार तुझ्या मनात काय चाललंय ते? आणि एक काउन्सिलर म्हणजे एक मैत्रीणच असते ना, मग त्या मैत्रिणीला तू काहीच सांगणार नाही का? त्यावेळेला पिहू म्हणते की मॅडम, माझं ना खूप डोकं दुखतंय, प्लीज मला काही विचारू नका ना. आता पिहूचं असं उत्तर ऐकल्यावर काउन्सिलर ठरवतात की पिहू जरा घाबरली आहे, ती बोलू शकत नाही आहे. तेव्हा आता त्या तिला म्हणतात की बरं ठीक आहे, मी आज तुझ्याशी जास्त बोलत नाही, नाही घे तुझा वेळ, पण अशी घाबरू नकोस, मी तुझ्याबरोबर आता उद्या बोलते ह्या विषयावर. आणि दुसरीकडे आता इकडे नंदिनी आणि मानिनी ह्या बसलेल्या असतात. तर पार्थ, जीवा, काव्य सगळेच तिथे येतात. आता हे सगळेजण एकत्र बसल्यावरती मंजूचा जो काही मॅटर असतो तो नंदिनीने कशाप्रकारे संयम ठेवून सॉल्व्ह केलेला असतो त्याचं कौतुक वाटत असतं मानिनीला. तर तिला म्हणतात की नंदिनी, खूप हुशार आहेस का तू, नाही म्हणजे तुझ्याकडे बराच संयम आहे का?
तू खूप चतुर आहेस, कारण तू काल मंजू आत्या यांनी घरच डोक्यावर घेतलं होतं. त्यात वसू आत्या आणि रम्या काय काय बोलत होत्या गं. नाही म्हणजे मला ना असं वाटत होतं की आत्ताच्या आता खूप भांडावं, पण खरंच तुझ्यामुळे मी गप्प झाली माहिती आहे नंदिनी, कारण ते तुझ्यावर ब्लेम करत होते आणि तू मात्र शांत, आणि त्यांना फक्त एका शब्दात तू सगळं काही गार करून टाकलंस त्यांना. खरंच नंदिनी, असा संयम ठेवायला पण एक कंट्रोल लागतो मनात आणि तो तुझ्याकडे आहे. खरंच मानलं बाई तुला. नाही म्हणजे माझ्या दोनही सुना तशा चांगल्याच आहेत, कसं एक शांत आणि दुसरी लगेच काव्या म्हणते की हां बरोबर, मला तुम्ही भांडखोर म्हणाल ना, कारण आता पार्थ म्हणतो की हळूहळू, नाहीतर आजूबाजूला मंजू आत्या येतील आणि परत कालचा मॅटर व्हायचा. तेव्हा काव्या म्हणते मग काय झालं, येऊ द्या त्यांना आणि भांडू द्या माझ्याबरोबर, मी काय कमी आहे का, आणि भांडण झालं तर माझी ताई आहे ना मला सोडवायला, मी नाही घाबरत कोणाला. तेव्हा आता मानिनी हसायला लागतात आणि म्हणतात की खरंच देवाने मला दोन सुना अशा दिल्या आहेत ना, एक खूपच संयम ठेवणारी आणि दुसरी भांडखोर, एक चतुर आणि दुसरी वेडी. असं काव्य स्वतःहूनच म्हणते की मी तर वेडी आहेच ना, पण मला प्रोटेक्ट करायला माझी ताई आहे ना, मग मी वेडी जरी असले तरी काही फरक पडत नाही. मग आता मानिनी म्हणतात की तसं नाही बोलायचं मला काव्या, अगं असं असावं माणसाने, थोडं चिडलेलं म्हणजे चिडका स्वभाव पण असतो आहे तुझा, पण मला काही हरकत नाही आहे, मला माझ्या दोन्ही सुना खूप प्रिय आहेत, खूप आवडतात मला त्या. त्याच वेळेला रम्या आणि वसू तिथे येतात, कारण त्यांना मुद्दामूनच आता ती काउन्सिलर आल्यामुळे त्यांचा जीव धाकधूक करत असतो की आज काय होईल, पिहू खरं सांगेल की काय, म्हणूनच त्या घाबरलेल्या असतात. आणि आता त्या पुन्हा हॉलमध्ये येऊन नंदिनीला विचारतात की काय काय गं नंदिनी, तू शेवटी काउन्सिलरला बोलवलंस ना? तेव्हा नंदिनी म्हणते की हो, कारण त्यांना बोलवलं याचाच अर्थ पिहूच्या मनातली भीती दूर होईल ना, पिहूला आपल्याला आधीसारखं बघायचं आहे ना, म्हणूनच काउन्सिलर आलाय. तर आता ती काउन्सिलर बाहेर आलेली असते, ती म्हणते की हे बघा, मी आता उद्या पुन्हा एक सेशन घेणार आहे, कारण एका सेशनमध्ये मला फक्त इतकं काही समजलेलं नाही आहे पिहूबद्दल, म्हणूनच मी आता बरेच सेशन घेणार आहे. आता मी येते, माझी वेळ संपली आणि पिहूला पण असं थोडं भीती भरली तिच्या मनात आणि तिने मला सांगितलं की तिचं डोकं दुखतंय, म्हणूनच मग मी ठरवलं की आज तिला जास्त प्रेशराईज करायला नको, म्हणूनच मी उद्या येणार आहे. त्याच वेळेला नंदिनी पुढे होते आणि म्हणते की ताई, मग तुम्हाला ह्या आजच्या सेशनमध्ये काही कळालं का पिहूच्या बोलण्यातून की ती का घाबरली आहे ते? तेव्हा आता त्या सांगू लागतात काउन्सिलर की हे बघा, आज मी फक्त थोडंच तिच्याशी बोलली आहे, पण तिच्या मनातलं जाणून घेण्याचा प्रयत्न केला आहे, पण ती सांगत नाही आहे आणि मला वाटत नाही की इतक्या सहजासहजी सगळं काही खरं बोलून टाकेल, पण एवढं मात्र नक्की की तिच्या मनात खूप भीती आहे, ती एका गोष्टीमध्ये अशी दडपली गेली आहे आणि तिची तीच गोष्ट आपल्याला बाहेर काढायची आहे. त्यामुळेच मी तिच्या मनातलं काढण्यासाठी खूप प्रयत्न केले, खूप गेम्स खेळले, पण मला एक गोष्ट समजली की तिला जेव्हा ती भीती, तिने भीती असा शब्द माझ्या हातून उचलला ना कार्डमधला, तेव्हा मी तिला म्हणाले की भीती कसली भीती, कोणाची भीती? तेव्हा तिने लास्टला असं सांगितलं की नंदिनी.
मग आता नंदिनीला धक्काच बसतो, घरच्यांनाही धक्का बसतो की भीतीमागे नंदिनीचं काय कारण आहे. त्याच वेळेला नंदिनीचं मानिनी म्हणतात की अहो मॅडम, तुम्ही भीतीमागे नंदिनीला असं म्हणतायत ना, नाव घेतलं, पण तुम्हाला सांगू का, पिहू ही सगळ्यात जास्त नंदिनीबरोबर क्लोज आहे आणि नंदिनीने तिच्या मनातलं काढण्याचा खूप प्रयत्नसुद्धा केला, पण ती नंदिनीला पण खूप घाबरतीये. याचा अर्थ काय समजायचा मॅडम आम्ही? तेव्हा त्या सांगतात की असं काहीतरी कारण किंवा भीती आहे, असं काहीतरी घडले की ते नंदिनीशी संबंधित आहे आणि त्यामुळेच पिहू खूप घाबरली आहे आणि तिच्या मनातली भीती इतकी आहे की तिला असं वाटतं कोणीतरी धमकावलं आहे. आता हा शब्द काउन्सिलरचा निघताच रम्या वसूकडे पाहू लागते, कारण ह्या दोघींचीच ती चाल असते आणि त्या दोघी खूप घाबरतात. त्यांना मनापासून असं वाटत नाही की त्यांचं सध्या घरासमोर यावं आणि पिहूवर ट्रीट करायला कोणीतरी काउन्सिलर घरी आलाय, हे त्यांना पटतच नसतं. म्हणूनच आता नंदिनीचं नाव घेतल्याबरोबर रम्या आणि वसू नंदिनीला आता बोलायला लागतात की बघितलं ना नंदिनी, त्या पिहूने तुझं नाव घेतलंय. अगं आम्ही तुला तेच सांगण्याचा प्रयत्न करत होतो की नको बोलू काउन्सिलरला, तू काउन्सिलरला बोलवलंस ना, म्हणूनच त्या पिहूने तुझं नाव घेतलंय. तुला समजायला हवं होतं नंदिनी. अगं ती पिहू इतकी घाबरली आणि मला नाही वाटत तिची भीती कमी होईल, अजूनच तिची भीती वाढणार आहे, बघून घे, कारण एका अनोळखी व्यक्तीबरोबर हे काय चाललंय, कसले गेम खेळताय ह्या. तेव्हा आता नंदिनी म्हणते की आत्या प्लीज असं काही बोलू नका, मी तुम्हाला काल समजवलंय की काउन्सिलर काय काम करत होते, परत परत मी तुम्हाला ते सांगणार नाही, पण एक लक्षात ठेवा की पिहूला वेळ नाही लागणार, तिच्या वागण्या बोलण्यात बदल होईलच आणि हा तुमच्या लक्षात येईलच. त्याच वेळेला आता रम्या आणि वसूला राग आलेला असतो, तर ही रम्या आता नंदिनीलाच दोष देऊ लागते. तेव्हा मानिनी पटकन बोलतात की रम्या अगं तू शांत बस, काउन्सिलरचा अर्थ तरी तुला माहिती नव्हता कालपर्यंत, हे तुला नंदिनीनेच समजवलं आणि तू तिच्यावरच दोष देतेस का? आणि एक तुझं ठरलेलंच आहे की नंदिनीला दोषी ठरवायचं आणि पुढे पण तू करतच राहणार आहे, त्यात काही वादच नाही आहे. पण नंदिनीकडे खूप संयम आहे, तू तिच्यावर किती आरोप केले ना तरी ती शांतच राहील आणि तिला जे साध्य करायचे ते ती करणारच आहे. त्यावेळेला वसू आत्या लगेच मानिनीला म्हणतात हो का, तुझं आपलं बरं आहे, तुला तुझ्या दोन सुना खूप प्यारी आहेत ना, त्याच तुला गोड लागणार आहेत. माझ्या मुलीचं काही चुकलं नाही तरीसुद्धा तू तिला इतकं ऐकवलंस. रम्या चल बरं रूममध्ये, काही गरज नाही यांच्यामध्ये पडायची. त्याच वेळेला मानिनी म्हणतात की हे बघा वसू आत्या, मी काही रागात बोलत नाहीये, पण तुम्ही समजून घ्या ना नंदिनीला. अहो तिने 8 दिवसापासून त्या पिहूला विचारण्याचा प्रयत्न केला, पण ती एवढी एवढी पोरगी काहीही बोलायला तयार नाही, मग तिने काय चुकीचं केले बरं? त्यावेळेला वसू आत्या म्हणतात की बोला ना तुम्ही, तुमच्या बाजूने बोला, आम्ही जातो रूममध्ये, आम्हाला प्रॉब्लेमच नको. त्याच वेळेला आता जीवा खूप चिडतो आणि रम्यालाच गप्प करतो. तर वसू आत्यांना तो म्हणतो की नंदिनीबद्दल आता मी एकही शब्द ऐकून घेणार नाहीये, ती आपल्या फायद्याचं बघत आहे आणि तुम्ही तिच्यावरच ब्लेम करत आहात, बस झालं आता. मग आता रागाने जीवा पण रूममध्ये निघून जातो, पार्थ पण रूममध्ये निघून जातो. तर आता नंदिनी आणि मानिनीच इथे असतात हॉलमध्ये, सगळेजण निघून जातात. त्यावेळेला नंदिनी आता बोलत असते की आई, असं काय कारण आहे हो पिहूच्या भीतीचं की ते माझ्याशी संबंधित आहे? पिहूने माझं नाव का घेतलं असेल? तेव्हा मालिनी म्हणतात की तेच ना गं नंदिनी, हिला काय झालं, ही नंदिनी तुझं नाव का घेते, तुझ्याशी संबंधित असं काय असेल? त्याच वेळेला वसू आणि रम्या ह्या काही रूममध्ये गेलेल्या नसतात. ते लपून आता मालिनी आणि नंदिनीचं बोलणं ऐकतात आणि एकमेकींना इशारा करून आता रूममध्ये जातात. रूममध्ये गेल्यावर पण त्यांची ती चर्चा चालू असते की आता काय होईल आई? अगं त्या पिहूने सांगून दिले नंदिनीचं सत्य, म्हणजे नंदिनीचं नाव तर घेतले, उद्या आता ती सेशन घेईल तेव्हा काउन्सिलरला पिहू पुढचं पण सांगून टाकेल. मग काय करणार आहेस आई? आई तू बोल ना, तू तर म्हणाली होती की त्या पिहूला तू जाब म्हणजे बजावलेलं आहेस, तरीसुद्धा मला वाटत नाही. अगं हे काउन्सिलर लोकं ना लगेच समोरच्याचं मनातलं काढून घेतात, गोड गोड बोलतात, पगळवतात. त्याचप्रकारे पिहूच्या बाबतीत तसं झालं ना मग आपलं काही खरं नाही. त्यावेळेला वसू म्हणते की अगं रम्या, आता हे सगळं तूच बोलणार आहेस का? शांत बस ना जरा, मला माझं डोकं चालत नाही आधीच. आपण ना काहीतरी प्लॅन करूया आणि उद्यापासून ती काउन्सिलर इथे येणार नाही ना याचा विचार करूया, म्हणजे मग आपलंही नाव येणार नाही आणि काउन्सिलरलाच काहीतरी बोलायला सांगू. तर इकडे आता काव्याईने ते स्पेक्स घातलेले असतात जे पार्थने रिपेअर करून आणलेले असतात आणि ही अनिशा पण आलेली असते आज. तर अनिशा ही तिला खूप चिडवत असते की काय गं, दोघंजण एकाच बेडवर झोपतात वाटतं, कसली लाईफ आहे गं तुझी रोमॅन्टिक, आणि लग्नानंतर हे सगळं असतं का? मग मलाही असं वाटतंय की मी सुद्धा लग्न करावं. काव्या म्हणते की शांत बस अनिशा, काहीतरी बोलू नकोस, आम्ही फक्त रूममेट्स आहोत. मग आता अनिशा म्हणते रूममेट्स लाईफ पार्टनर बनायला वेळ नाही लागणार आणि तू ते करून घे आता. मग आता काव्या म्हणते की शांत बसा अनिशा, मला बिलकुल चिडू नको आणि त्या बोक्यामध्ये मला इंटरेस्ट नाही आहे. आम्ही जर एका बेडवर झोपतो ना, त्याचं जिकडे डोकं असतं ना तिकडे माझे पाय असतात आणि माझे जिकडे पाय असतात ना तिकडे त्याचं डोकं. आम्ही बिलकुल एकमेकांशी बोलतही नाही आणि बघतसुद्धा नाही एकमेकांना. फक्त बेडवर का झोपतो तर त्याची रूम आहे म्हणून तो हक्क सोडत नाही आहे आणि मला खाली झोपायचं नाही आहे, मी कशाला खाली झोपू गं आणि याचं ऐकू, असं ती सांगायला लागते. तेव्हा अनिशा अजूनच हसत असते. ती म्हणते की बापरे, तुमची लाईफ इतकी भयंकर आहे का, how romantic. तेव्हा काव्या म्हणते की गप्प बसा, रोमॅन्टिक वगैरे काही म्हणू नकोस, त्या बोक्याला मी सोडणारच नाही आहे. असेही 6 महिन्यांचा प्रश्न आहे, मग काय गं उगाच कशाला वाद घालायचा. मग आता अनिशा म्हणते की बापरे, तुझं काय वेगळंच आहे हां, रूममेट्स म्हणते काय, भांडणं करतेस काय आणि एका बेडवर, खरंच मला काही समजत नाही तुमचं काय चाललंय काय. तेव्हा काव्या म्हणते की आमचं काही चाललेलं नाही आहे, फक्त आता 6 महिने काढायचे आहेत. मग त्याच वेळेला पार्थ रूममध्ये येतो आणि काव्याला एकदम पाहू लागतो, कारण काव्याने ते स्पेक्स घातलेले असतात जे पार्थने स्वतः रिपेअर करून आणलेले असतात आणि त्यामुळे काव्याचा चेहरा खूपच छान असा लुक करत असतो. आणि मग आता अनिशा तिथेच असते. आता अनिशा पार्थला सुद्धा चिडवू लागते की काय मग जीजू, तुमचं भारी आहे हो, मस्तपैकी रूममध्ये बसायचं आणि भांडणं करायची, बोका वगैरे असं. ती सुद्धा आता सगळं काही खरं खरं काव्याचं पार्थला सांगत असते. पण पार्थला आज राग नाही आलाय, तो पण हसायला लागतो आणि म्हणतो की हो आहोतच आम्ही रूममेट्स भांडणारे.
पुढे आता नंदिनी ही पिहूबद्दल जीवाला सांगत असते की अहो, नंदिनी नाव का घेतलं असेल पिहूने, तुम्हाला समजतंय का? हे खूप मोठं कारण आहे. अशी कोणती तरी गोष्ट घडली की त्यामागे माझं नाव आलं आहे किंवा माझ्याबद्दलची अशी एक गोष्ट पिहूला समजली आणि म्हणूनच तिला खूप भीती वाटत आहे. तेव्हा जीवा म्हणतो की आता त्या काउन्सिलरला कॉल करून बोलवा आणि सेशन घ्यायला लावा, बघूयात पिहू आज काहीतरी वेगळं सांगेल. आता नंदिनी ही गणपतीसमोर उभं राहून प्रार्थना करत असते आणि देवाला मागणी घालते की देवा, माझं फक्त एकच मागणं आहे तुला की त्या पिहूच्या मनात जे काही दडलेलं आहे माझ्याबद्दलचं सत्य ते त्या काउन्सिलरला सांगण्याची बुद्धी दे. एकदा का ते सत्य बाहेर आलं ना की मग पिहूच्या मनातली भीती पण दूर होईल आणि ती परत आधीसारखी वागायला लागेल. मग जीवा पण नंदिनीकडे एकटक पाहत असतो आणि ती कशा प्रकारे हसेल याचाच तो विचार करून तिला चिडवत असतो की माशी आली आणि म्हणूनच मी तिला मारत होतो वगैरे असं देवासमोर उभं राहून तो खूप मस्करी करत असतो. पण नंदिनी मात्र थोडीसुद्धा हसत नाही. आणि मग जीवा आता देवाला हात जोडून म्हणतो की देवा, मला फक्त एकच इच्छा आहे की नंदिनीने एकदा स्माईल करावी. तिच्या स्माईलसाठी मी आतुरलेलो आहे. मला तिचं मन जिंकायचं आहे, पण त्यासाठी तिला थोडं तरी हसावं लागेल. पण ती हसतच नाही. देवा प्लीज तिला एकदा संधी दे ना हसण्याची, मला तिला हसताना बघायचं आहे. आणि लगेच देवा गणपतीच्या हातातलं फूल खाली पडतं आणि जीवा खूपच खुश होतो, कारण त्याला कौल मिळालेला असतो की तू संयम ठेव, सगळं काही तुझ्या मनासारखं घडणार आहे. तर प्रेक्षकांनो, पुढे आता वसुआत्या ह्या तिथे गणपतीच्या म्हणजे आरतीला आलेल्या असतात. नंदिनी आता त्यांच्यासमोर आरतीचं ताट नेते आणि म्हणते की वसुआत्या, दुश्मन जर घरातलाच असेल तर? तेव्हा आता वसुआत्यांना धक्का बसतो, तर म्हणतात की हा प्रश्न तू मला का विचारत आहेस? मग आता नंदिनी म्हणते कारण आमच्या चौघांचं आयुष्य तुमच्यामुळे बरबाद झालंय. माझ्या लग्नाच्या दिवशी आमचं लग्न मोडणाऱ्या तुम्हीच आहात. ते दीपकला हाताशी धरून तुम्हीच आमचं लग्न मोडलं होतं आणि मला किडनॅप करायला सुद्धा तुम्हीच त्या दीपकला सांगितलं होतं. तेव्हा आता मानिनीसह सगळ्यांनाच खूप मोठा धक्का बसलेला आहे आणि वसुआत्यांचं सत्य समोर आलेलं आहे. तर पुढे आता ह्या पिहूला नंदिनी विचारत असते की पिहू, काल तू त्या काउन्सिलरसमोर माझं नाव का घेतलं? तुला भीती भरली आहे तर तू माझं नाव का घेतलंस? मी तुझ्याबरोबर असं काही वाईट वागले का की तुला सांगायचं नाही आहे? प्लीज मला सांग पिहू, खरंच माझं काही चुकलं असेल तर प्लीज मला लगेच सांग. त्याच वेळेला पिहू म्हणते की तू चुकली नाही आहेस ताई, पण तुझा कोणीतरी गैरफायदा घेतला आहे. अगं तुझ्या लग्नाच्या दिवशी वसुआत्याने तुला किडनॅप केलं होतं, ते दीपक आहेत ना, त्यांच्याबरोबर वसुआत्यांनी प्लॅन केला होता. अगं नंदिनी ताई, तुझं लग्न वसुआत्यांमुळे मोडलं होतं. आता हे सत्य पिहूकडून नंदिनीला समजताना तिच्या पायाखालची जमीनच सरकते. ती खूपच आता तिला धक्का बसतो आणि हे सत्य आता ती घरच्यांसमोर आणते. प्रेक्षकांना खूप जबरदस्त ट्विस्ट आलाय. वसुआत्यांचा पापाचा घडा भरलाय, तर रम्या आणि वसूचं सत्य घरच्यांसमोर आल्यामुळे आता घरचे काय निर्णय घेतील, वसुआत्यांना कशा प्रकारे जाब विचारून धडा शिकवतील, हे आपण पुढील काही भागांमध्ये पाहणार आहोत. पण त्या अगोदर तुम्हाला आजचा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, पाहायला विसरू नका. लग्नानंतर होईलच प्रेम. तर भेटूया उद्याच्या भागात. धन्यवाद.
यार मम्मी, लाईट बंद कर.